श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. मी कशी आहे म्हणूनही तुम्ही रोज प्रश्न विचारता. मी खूप छान आहे, व्यवस्थित आहे, काळजी काहीही करू नका, अगदी खुश आहे आणि छान आहे. लवकरच येत आहे अक्षयतृतीया. दहा मे रोजी अक्षयतृतीया आहे आणि अक्षय तृतीयेच्या आत आपल्याला घरातून काही वस्तू बाहेर काढायच्या आहेत आणि काही वस्तू घरामध्ये आणायच्या आहेत. तर त्याबद्दलच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. नेहमीच आपण तुम्हाला सांगत असते मी की दिवाळी आल्यावर काय करा किंवा कोणतेही मोठे सण जेव्हा येतात तेव्हा काय करा. ॲक्च्युली या गोष्टी आपण नेहमीच घरामध्ये फॉलो केल्या पाहिजेत, पण किमान असे मोठे सण जेव्हा असतात. आता अक्षय तृतीयाचा अर्थ काय, तर अक्षय म्हणजे कधीही क्षय न पावणारे, म्हणजे कधीही न संपणारे अशी अक्षयतृतीया. या दिवशी तुम्ही जर घरामध्ये ह्याच्या आधी या वस्तू ठेवल्यात तर तुमच्या घरामध्ये माता लक्ष्मी पाठ फिरवते आणि तुमच्या मा तुम्हीच विचार करा की आपण म्हणतो सगळं चांगलं चालू होतं, असं का झालं? तर अशा काही दिवसांमध्ये जर आपल्या घरामध्ये या गोष्टी असतील किंवा ह्या ही घाण असेल तर आपल्या घरामध्ये ती निगेटिव्ह ऊर्जा बनते आणि मग त्यामुळे सगळं काही उलटे उलट्या क्रिया होत जातात. जसं आपल्याला हवं तसं आपलं आयुष्य घडत नाही. तर आपल्याला काय करायचं आहे, सगळ्यात आधी अक्षय तृतीयेच्या आधी घराची संपूर्ण स्वच्छता करायची आहे. संपूर्ण स्वच्छतेमध्ये काय मोडतं, तर जाळ्या जळमटं काढणं, ट्यूब पुसणं, फॅन पुसणं, तुमचे जे पडदे असतील ते पडदे धुवून काढणं, डबे, भांडी जे काही असेल ते सर्व स्वच्छता, टॉयलेट, बाथरूम, स्टोर रूम जे काही असेल ते सगळं तुम्हाला साफ करून घ्यायचं आहे. त्यानंतर गादी, गादीच्या खालचं म्हणजे आपण बघा बेडशीट धुतो, बेडशीट स्वच्छ करतो, पण गादी ज्याच्यावर आपण रात्रभर आराम करतो, ज्याच्यावर आपण रात्रभर एक आठ तास आपण ज्या गोष्टीवर असतो, दिवसभरातले आठ तास आपण कामात आणि आठ तास जवळजवळ सात तास बेडवर असतो, त्या बेडची संपूर्ण डीप क्लिनिंग करा. गादीवरून तुमच्याकडे जर असेल काही व्यवस्था तर ते करा किंवा सरळ गादी उन्हामध्ये टाका, त्याला थोडीशी बडवा म्हणजे ती स्वच्छ होईल. बेड स्वच्छ करा. सगळं काही या तुम्हाला अक्षय तृतीयेपर्यंत घरातली स्वच्छता करायची आहे. त्याचप्रमाणे बाथरूम टॉयलेटची सुद्धा डीप क्लिनिंग ज्याला आपण म्हणतो ती तुम्हाला करायची आहे. घरामध्ये बंद पडलेलं घड्याळ असेल तर ते सर्वप्रथम अगदी तुमचं घड्याळ मनगटी घड्याळ असेल किंवा भिंतीवरचं असेल, ते जर बिघडलेलं असेल, काम करत नसेल तर ते लगेचच टाकून द्या किंवा दुरुस्त करून घ्या आणि चांगले वापरातले असू दे. कारण असं म्हटलं जातं घड्याळ बंद असेल तर आपली वेळ सुद्धा बंद पडते, घड्याळ मागं असेल तर आपली वेळ पण मागं मागं जाते. घड्याळ नेहमी पाच मिनिटं पुढे असावे पण कधीही मागं नसावं किंवा बंद नसावं, ही गोष्ट कायम लक्षात ठेवा.
तुटकी फुटकी भांडी बऱ्याच बायकांना सवय असते, हे माझ्या सासूचं आहे, हे माझ्या आईनं दिलेलं आहे, हे माझ्या संसारातलं पहिलं भांडं आहे, हे मी कसं टाकू, ही माझी आठवण आहे. पण याच आठवणी जर तुमच्या आयुष्यामध्ये नकारात्मकता घेऊन येत असतील किंवा दरिद्र घेऊन येत असतील तर तुम्हाला सगळ्यात पहिलं तुमचं काम आहे की तुम्हाला या वस्तू घराच्या बाहेर काढायच्या आहेत. तुटलेल्या प्लेट असतील, तुटलेले चमचे असतील, तुटलेली पातेली असतील, तवे असतील, दोन दोन तीन तीन पोलपाट लाटणी, उगाचच नको असलेले तवे, जे काही तुम्ही साठवलं आहे ते घराबाहेर काढा. फुटलेले कप म्हणजे दांडा फुटलेले कपमधून सुद्धा बरेच लोक चहा पितात, असं करू नका. एवढं आपल्यावर परिस्थिती कुणावरही नाहीये की आपण एक वेळ तुम्ही फुलपात्र्यामध्ये चहा प्या, पण तुटके फुटके कप घरामधून बाहेर काढा. त्याचप्रमाणे रद्दी, खूप पुस्तके जुनी जुनी किंवा उगाचच नको असलेली फाटकी पुस्तकं, अगदी ते देवाचे ग्रंथ जरी असतील आणि ते फाटले असतील तर एक तर त्याला बॉन्डिंग करून घ्या किंवा सरळ तुम्ही ते नदीमध्ये विसर्जन करा. रद्दी रद्दीवाल्याला देऊन टाका. घरातले भंगार सामान, जुन्या कॅसेट, जुने टेप रेकॉर्डर, जुने चार्जर, या सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटणार नाही खरे, पण इतकी निगेटिव्हिटी आपल्या घरात आणतात की तुम्ही स्वतः विचार करा, जर एवढी निगेटिव्हिटी आपल्या घरात असेल आणि आपण जर म्हणत असू की माझ्याकडे पैसा का येत नाहीये, का पैसा कमी पडतो आहे, तर तुम्हीच विचार करा, जर एवढं घरात आपण साठवलं, एवढी जर दरिद्रता, एवढी जर नकारात्मकता घरात साठवली तर तुमच्याकडे पैसा येईल कुठून? त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे अक्षय तृतीयेच्या आतमध्ये देवघराची स्वच्छता जशी आपण घराची करतो, देवघर संपूर्ण बाहेर काढा, संपूर्ण पुसा. त्याच्या खालची जी जमीन असते देवघराच्या खालची, ती गोमूत्र, पाणी, मीठ, हळद या पाण्याने स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर देवघर पुसा, जाळ्या, जळमट, धूळ त्याच्यावरची काढा आणि त्यानंतर त्याच्यावरचे वस्त्र अक्षय तृतीयेला नवीन घाला. लाल रंगाचे वस्त्र शक्यतो देवघरात घालू नका, त्यामुळे घरामधले वातावरण तापट होते असे म्हटले जाते. म्हणून लाईट कलर कोणतेही किंवा सरळ पिवळे वस्त्र तुम्ही देवघरात घाला. लाल बल्ब सुद्धा देवघरात चुकूनही लावू नका, त्याने सुद्धा घरामध्ये नकारात्मकता येते. नेहमी पिवळा किंवा पांढरा बल्ब हा देवघरामध्ये असावा, जो तुमच्या घरामध्ये कायम ऊर्जा आणेल. देवघरातली भांडी जसं की समया, काही काहींच्या समया किंवा दिवे अक्षरशः किटलेले असतात की ते घासण्यासाठी त्यांना निरम्याच्या पाण्यात, उकळत्या पाण्यात टाकावे लागतात. अशी वेळच आणू नका. दिवा दर दोन दिवसाला, अगदी जमत असेल तर रोजच्या भांड्यांबरोबर दिवा रोजच्या रोज घासा. देवाची भांडी स्वच्छ ठेवा. तुम्हाला जर कुणी मळक्या ताटात किंवा घाण ताटात जेवण वाढलं किंवा तुमच्याशी जर कुणी असं वागलं तर तुम्हाला कसं वाटेल? मग ते तर साक्षात देव आहेत, त्यांच्यासाठी सगळ्यात पहिली महत्त्वाची आहे ती स्वच्छता. अक्षय तृतीयेच्या दिवशी घरामध्ये जर नॉनव्हेज फ्रीजमध्ये वगैरे असेल तर ते आदल्या दिवशीच काढून फेकून द्या. कोणत्याही अशा वस्तू घरामध्ये ठेवू नका ज्या-, ज्यामुळे तुमच्यावर लक्ष्मी नाराज होईल आणि लक्ष्मी तुमच्याकडे पाठ फिरवेल.
ज्यांना ज्यांना अक्षय तृतीयेला ऑर्डर करायचे आहेत त्यांनी लगेच ऑर्डर करा. अक्षय तृतीयेपर्यंत जरी तुमच्यापर्यंत नाही आले तरी तुमची ती ऑर्डर अक्षय तृतीयेची असणार आहे. श्रीयंत्र, कुबेर यंत्र, बगलामुखी यंत्र घरामध्ये नक्की नक्की आवर्जून स्थापन करा. ओरिजिनल रुद्राक्षाची माळ, स्फटिक माळ, अशा सगळ्या काही वस्तू, स्वामींची मूर्ती, तुम्हाला जे काही हवं, कुबेर पोटली ज्यामुळे घरातली धनसंपत्ती वाढते, अशा सगळ्या काही वस्तू आपल्याकडे आहेत, ज्याचे व्हिडिओ मी वारंवार अगदी काल सुद्धा केलेला आहे. ज्यांना हवं त्यांनी ते जाऊन बघा आणि ऑर्डर करा. त्याचप्रमाणे आपला स्वतःचा शॅम्पू कॉम्बो पॅक थोडासा कॉस्टली आहे, मात्र तेवढाच इफेक्टिव्ह आहे. अगदी तीन चार दिवसात तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसू लागतील. ते ज्यांना हवा आहे तो पण काल व्हिडिओ केलेला आहे. शॅम्पू कॉम्बो पॅक बऱ्याच ऑर्डर काल आलेल्या आहेत. लवकरात लवकर ऑर्डर करा. माल सीमित आहे आणि खूप थोडा आहे आणि मी स्वतः यूज करून पाहत आहे, पाहिला आहे आणि त्यानंतर तुमच्यापर्यंत तो पोहोचवलेला आहे. तर ज्यांना ज्यांना ऑर्डर करायचे आहेत त्यांनी नक्की ऑर्डर करा. अक्षय तृतीयेचे अनेक व्हिडिओ, अजून दोन चार व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील, उपाय येतील, सेवा येतील. त्या दिवशी नेमकी काय करायचं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. अक्षय तृतीया हा साधा सुद्धा नाही तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त मानला जातो. त्यामुळे जर तुमची परिस्थिती असेल तर अवश्य सोनं चांदी सुद्धा खरेदी करा. एक ग्रॅम सोनं घ्या. मुलींना, तुमच्या घरात खास करून मुली असतील तर त्यांना कानातलं, ज्यांच्या आता मी सुद्धा बघा ओवीचं नाक हे अक्षय तृतीया दिवशी टोचणार आहे, कारण तिचं अजूनही नाक टोचलं नाहीये, तिचं कानातलं बदलायचं आहे. या लहान लहान गोष्टी तर आपण नक्की करू शकतो. अक्षय तृतीया दिवशी या गोष्टी नक्की करा. तुमचं जर बाळ लहान असेल तर त्याला पैंजण घ्या किंवा हातातले कडे घ्या. लहान लहान वस्तू आपण सामान्य लोक सुद्धा घेऊ शकतो, असं काही नाहीये की घेऊ शकत नाही. आणि ज्यांना नाही जमेल त्यांनी तांब्याची भांडी, पितळेची भांडी, देवाची घंटी, देवाचं तामण, तांब्या, तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणे श्रीयंत्र, कुबेर यंत्र या घरात याची स्थापना घरामध्ये नक्की करा. ज्यांच्याकडे स्वामी मूर्ती नाही, स्वामी फोटो नाही, त्यांनी या दिवशी त्याची स्थापना सुद्धा जरूर करा. आणि हवा असेल तर माझ्याकडून मागवू शकता. त्यासाठी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर माझा देत आहे. हात जोडून विनंती करते, कॉल करू नका. इतके कॉल येतात की मी ते रिसीव्ह नाही करू शकत. आणि ह्याच्या खाली व्हॉट्सअप ह्याच्या खालच्या कमेंटवर विचारू नका की प्राइस किती आहे. इथं जो नंबर दिला आहे त्याच्यावर विचारा की प्राइस किती आहे. डबल डबल उत्तर देण्यापेक्षा मी तुम्हाला व्हॉट्सअपला नक्की नक्की रिप्लाय देईन. इथं मी किमती सांगत नाही कारण त्याचा गैरफायदा अनेक लोक घेतात, म्हणून मी इथं किमती सांगत नाही. हे मी तुम्हाला सांगते. व्हॉट्सअपवर या, एकदा नाही, दोनदा नाही, तीनदा हाय करावं लागलं तरी चालेल. तुमचे जसे मेसेज वरती येतील तसे तसे मी तुम्हाला रिप्लाय नक्की देईन. आणि प्रत्येकापर्यंत अगदी दोन महिने होऊन गेले असतील तरी काळजी करू नका, वस्तू पोचणार आहेत. ज्यांच्या ऑर्डर पोचल्या नाही आहेत त्यांनी फक्त कमेंट करा हाय आणि माझी ऑर्डर अजून मिळालेली नाही, मी लगेच ती लिहून घेईन आणि लगेच लवकरात लवकर पाठवून देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आपल्या आप्तजनांपर्यंत नक्की व्हिडिओ शेअर करा.
कारण कुठला व्हिडिओ कधी कोणाच्या उपयोगी पडेल आपणही सांगू शकत नाही. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. ओवीला बघायचंय सगळ्यांना, ये ओवी. काय करायचं? व्हिडिओ आवडला असल्यास
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना आणि ओवीच्या पण केसांना किती सुंदर इफेक्ट झालाय बघा बरं का.
श्री स्वामी समर्थ.
ओवीचे केस सुद्धा खूप लहान होते, तिचं तर जावळ अगदी पातळ होतं आणि आता तिचे केस, मी जे प्रोडक्ट वापरते ते तुम्ही लहान मुलांना सुद्धा वापरू शकता किंवा माझं जे तेल आहे स्वतः बनवलेलं ते सुद्धा तुम्ही अगदी लहान मुलांनाही वापरू शकता. केस खूप छान वाढतात. चला, व्हिडिओ खूप मोठा झाला, इथंच थांबवते, पुन्हा भेटेल.